मित्रांनो नमस्कार. आज कोरवळ्याचं मैदान आहे, तर ह्या मैदानात कोणकोणती बैल आहेत ही या व्हिडिओ मार्फत पाहूया. चला नमस्कार.
नमस्कार.
काय काय घेऊन आलायस?
काय नाही, <clears throat> ते उमर शेठचा बैल आणला आणि आपला बादल आणला.
होय का? कसं कसं पैरं कसं आहे?
पैर आहेत चांगले आहेत बैल वेगवेगळे.
वेगवेगळं. आता तुम्ही वाचता का नाही छकड्याला अजिबात?
नाही, आता बंद केले जरा, स्टॉप घेतला, स्टॉप घेतला जरा.
कागद बंद केले?
हो हो.
होय का? आणि तुमच्याकडे काय आता वाचतं घरी?
वासरं नाहीत आता घरी, बंदच केले जरा, थांबून परत आता वासर घ्यायचे.
बंदच केलं बऱ्यापैकी. शुभेच्छा आजच्या मैदानाला. शेठ नमस्कार.
नमस्कार.
काय नाव आहे बैलांचे आपल्या?
ह्यो तळबीडचा सोन्या आणि कोणेगावचा स्वामी.
पैरं कसं आहे ते?
हाईच गाडी पळणार आहे.
पळल्या यायच्या आधी
नाही, आज पहिल्यांदाच.
कसं काय पण या वास्तावर नियोजन लावलं?
अहो ती काय जवळचीच माणसं आहेत, ते काय माणसं जवळची असणे बैल द्यायला त्याला काय.
सोन्यानं आता चालू सीझनला कुठं कुठं गुलाल घेतलाय?
चालू सीझनचं त्याचं बरंच गोल. आत्ता परवा मैदान झालं उगलेवाडीत, ते फेरत तेव्हा तिथं राहिलेलं, होंडात राहिलेलं आहे.
म्हणजे वासरांवर पळायला एक नंबर आहे का बैल?
हो, वासरांवर पळाय, ओपनला पळाय, दोन्हीकडे बी चालतो बैल, तसं काय नाही.
चालतंय. आजचं मैदान कसं वाटतंय?
हाय बरंच आता चाललंय नियोजन, बघूया आता कसं कसं.
चालतं, शुभेच्छा आजच्या मैदानाला.
हां.
नमस्कार.
बकासुर आणलाय आज?
हो.
आला सेम बकासुर कसं दिसायलाय.
हो.
पळ कसा आहे?
पळ आहे की चांगला.
हां होय का?
चांगला आहे. हो.
त्या दोघांचं नाव काय काय?
शेवा आहे आणि सर्जा.
हां, पहिरं कसं कसं आहे ते?
बकासुर सर्जा आहे.
हां,
शिवान बाहेरचा आहे.
वेगवेगळं पहिरं आहे ते.
हो.
ओके, शुभेच्छा आजच्या मैदानाला. चार काय काय घेऊन आलायस?
नमस्कार. काय आपली वस्त्र आहेत मांडवे गावात आलोय, नागठाणे मांडवे.
हां,
ह्यो आहे मांडव्याचा रतन आणि तो पलीकडे बसलेला मांडव्याचा बिरजा.
अरे वा अरे कसं पहिरं कसं आहे त्याचं?
पहिला आपले घरचीच गाडी आहे. ह्यो दुसरा आहे, तो आदत आहे.
हां, आज बरीच बैल दिसली आजच्या मैदानाला. घरच्या गाड्या लय पळायला लागली ते ना, कुठं म्हणा काय करत बस.
हो, घरच्या गाड्या लयच पाहायला लागल्या त्या. परवडतं, वायदी बेदीला परवडतं आणि आपल्या आपल्या बैलांची धमक कळते कसं आहे काय आहे.
हा,
ह्यो महत्त्वाचा विषय आहे. आम्ही आधी हो, घरची गाडी जुळली जाते, मन जुळलेली असते ते बैलांची.
परत ओपनच्या खेळायला काय इशे नाही, घरची गाडी पळल्या.
आणि आपल्याला हा हुकमी ड्रायव्हर आपलं मांडव्याचा, अमीन ड्रायव्हर मांडवे.
हां हां, ते पळत येते का?
हा, ह्योच आपला सगळं घरचंच नियोजन असतं आपलं.
अरे वा,
आम्ही काय लय मोठी नाही, छोटीच आहे, पण आपली नाद पूर्ण करतोय.
पळवायची पण आपल्याला ना. शुभेच्छा आजच्या मैदानाला.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
नखरा घेऊन आलाय, कोणावर आहे पहिला?
हो, नका घेऊन आलो. सोन्याभर आहे.
कुठला हो?
नारोलीचा.
कसं पहिलं नियोजन आहे कसं आहे पहिलं त्यावर?
हो, पहिलेच नियोजन आहे.
आता कुठं कुठं राहिलंय गुलालात नखरे?
गुलाला म्हणजे गट काढतोय, सेमीला मारा मारत.
म्हणजे बैल बिल पूर्ण का होतील पैरं चांगलं होतील.
हो, बैल पूर्ण. हम्म.
नमस्कार.
किती वर्ष झालं बैल पळवत आहे?
अं, तीन वर्ष झालं.
होय. कुठली कुठली आली ते आज?
नाही, आमचा नाही काय आलेला, पण आता मला हे तीन वर्षात आम्हाला घेऊन नाद लागला.
हां हां
आणि खोंड माझ्याकडे लय बैल, लय भारी बैल शर्यतीची, पण मी पळवाला कधी सोडले नाही ते, मी शेतीला वापरले.
हां, शर्यतीचे का? हां, आता पहिल्यांदा.
पण मला शेवट म्हातारपणी मला हे पळवायचं आहे म्हणून मी घेऊन आलो. आणि कोळ्याला नेला, आणायला नेला,
होय मात.
म्हातार म्हणून नाद लागलाय होय.
हो, आणि आजचा दिवसच आहे दादा, फक्त आजचा दिवस आहे.
चालतंय, शुभेच्छा.
नाही आला ना फक्त मला कसं गटात फक्त आला पाहिजे, फक्त गटात आला पाहिजे. मला फायनल नाही आला तरी माझे समाधान आहे.
नमस्कार.
नमस्कार.
वासरू घेऊन आलाय कशासाठी?
हो, वासरू घेऊन आलोय.
काय नुसतं फाट्या दाखवाय होय?
हो, नुसतं फाट्या दाखवायला आणलंय.
म्हणजे सवय लागू दे आपली.
हो, आपली सवय चांगली लागावी म्हणून.
जाते म्हणजे दिसतंय वासरू.
हो, जातीवंत आहे.
कुठलं घरच्या जायचं आपल्या?
नाही ना, बाहेरून आणलाय, चडचणवरून आणलाय त्याला. पाच महिन्याचा असताना दूध पिता.
हा, कधीपासून नाद आता या?
ह्या नादात आत्ता नवीनच पडलोय आम्ही.
हा
एक वर्ष झालं. पहिले एक वासरू आणलेलं, ते पण आहे नवीन.
हा,
जरा तावा दिसतो म्हणून ह्याला जास्त मैदानावर आणतो.
चालतं, शुभेच्छा, तुमचं वासरू नाव करेल.
हो हो.
नमस्कार.
नमस्कार.
काय काय कोणा कोणाला घेऊन आलाय?
चंदर आणि बाहुली आणलाय.
पैर?
घरचीच गाडी आपली.
अरे वा, घरची गाडी म्हणलं भारी वाटतं आहे का नाही?
हो, घरची आपली गाडी.
किती मैदान पळायला घरची गाडी?
हे नाही, पहिल्यांदाच गाठलं याच्याबरात.
हां
ह्याच्या अगोदर दुसऱ्या कोंडावर सुंदरभर पळवीत होतो.
हां, नाही चांगलं झालं, म्हणजे घरच्या गाड्या पळते ते खरंच चांगलं आहे ना.
आता पहिलंच मैदान आहे. हो हो, धन्यवाद.
शुभेच्छा आजच्या मैदानाला. नमस्कार. कोण कोण घेऊन आलायच? गजा आणि
आम्ही गजा आणि अं, लंक्या.
पैर कसं आहे त्याचं?
पैराज आपणच अं, मुंड्याच्या मैदानात पळाली होती गाडी.
हां,
तीच गाडी हाणायची म्हणलं इथं गट गटाला राहिली होती. सेमीला जरा पब्लिक पुढं तोंडाला लागलं, त्याच्यामुळे वासरू जरा पब्लिकनं प पळालं होतं वासरू.
मग सेमीत मार खाल्ला का?
मार खाला, दोन नंबरला उतरली गाडी.
अरे वा, म्हणजे पळतोय चांगलं वासरू.
चांगलं, एक नंबर आहे. आत्ता दुसरं तिसरं मैदान आहे, दोन मैदान गटपास आहे वासरू.
अरे वा, म्हणजे होईल आज चांगलं नियोजन आहे ना, केले तर नियोजन बघू.
चांगलं चांगलं नियोजन चांगलं आहे, नियोजन चांगलं आहे काय.
शुभेच्छा आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक वाय टी शिंदे, या कोरळे मौजे कोरळे गावचा ज्येष्ठ नागरिक आहे.
हां,
आमच्या मुलांनी या यंदा या वर्षी म्हणजे दोन हजार चोवीस साली एक यात्रा कमिटीतर्फे श्री भराडीदेवी यात्रा कमिटी आहे, त्या कमिटीने त्या मु- आमच्या त्या मुलांनी एक मैदान भरवलं आहे बैलगाड्या शर्यतीचं. आणि मैदान भरवल्यानंतर ती मुलं सगळे आमच्याकडे आली की सर बाबा असं असं आहे, आणि आमच्या शिवाजी आनंद शिंदे मला सांगितलं की मैदान भरवायचं आहे. आता पहिल्यांदाच भरते म्हणल्यानंतर आम्ही मुलांना प्रोत्साहन दिलं आणि मुलांना सांगितलंय की तुम्ही जे करताय त्याला आम्ही सगळा पाठिंबा देऊ. तुमचा ट्रॅक वगैरे बघा किंवा तुमची बैलाची सोय बघा, पाण्याची सोय बघा किंवा एखादी ॲम्ब्युलन्सची सोय बघा किंवा काय जे असेल ते बघा, आणि त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला साथ देऊ. त्याप्रमाणे मु- मुलांनी शुभम शिंदे म्हणा, सचिन शिंदे म्हणा यांनी सोय केली आणि त्याप्रमाणे आता मैदान भरवलेले आहे. एकूण पाच ट्रॅक आहेत. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत हे सगळं संपवायचं आहे बैलगाडी शर्यत. मला वाटतं ॲज अबाउट सत्तर बैलगाड्या काहीतरी आलेले आहेत वाटतं. हा, परमिशन आमच्या मुलांनी आणलेले आहे, पोलीस स्टेशनची परमिशन आणलेले आहे.
परमिशन आहे ना सगळी? हां, रितसर मैदान होईल म्हणजे.
रितसर मैदान होय, सगळं रितसर वगैरे होईल. निकाल वगैरे तुम्हाला रितसर ऐकायला मिळेल. नि- निकाल वगैरे जे आमचे लोक आहेत ती व्यवस्थित सगळे करते.
हां,
आता तुमच्याकडे हे सगळे ज्याच्याकडे व्हिडिओ पोहोचलेले आहेत त्यांनी बैलगाडा शर्यतीची लवकरात लवकर नोंद करावी, म्हणजे आम्हाला इकडे संयोजकाला किंवा आयोजकाला व्यवस्थित अं, पुढली प्रोसिजर करता येईल आम्हाला.
नमस्कार.
नमस्कार.
कोण कोणती आणली त्याच?
वजीर आहे, सुंदर आणि सर्जा आहे.
हां, पैरे कसं आहे ते?
हं, आ, वजीर कोकणातून आला आहे, हा स्वतःच आहे.
हां, होय का?
हं.
पैरे कसं कसं आहे वेगवेगळं आहे तिन्ही बैलांचं?
हा नाही, प वजीर आणि सुंदर, सर्जा आणि शंभू आहे.
सरजा सेम सरजा कसं दिसतोय त्या सरांच्या.
शं शंभू तिकडे आहे.
होय का?
हं.
शुभेच्छा आजच्या मैदानाला. नमस्कार.
नमस्कार.
कोणा कोणाला घेऊन आलायस?
हा ओडोलीकरांचा गुलशा आणि साजूरकरांचा सर्जा.
हां, ती सर्जा माहिती आहे सगळ्यांना. आता सर्जावर पळा. सर्जा कसा आहे आता, काय कुठं गुलालात राहिला?
राहिला की मध्ये जरा आजारी होता, त्यामुळे मैदानावर काढत नव्हतो.
हां, आता तरी आदत नाही ना आता, माणसं म्हणायची मोठा आहे मापाला.
आता झाला. नाही नाही, आत्ता लावला पहिला दात, पहिला दात लावलाय.
कसं आहे नियोजन आजच्या मैदानाचं?
हीच हीच गाडी पळणार आहे.
होय का?
हम्म.
शुभेच्छा आजच्या मैदानाला.
हा.
कुठून आलाय?
चिपळूणवरनं.
सकाळ सकाळी?
नाही, रणजितकडे आलो होतो, रात्री आलो होतो.
हां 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 कुणावर आहे पायरा काय आज?
आज घरचीच गाडी पळणार आहे, सर्जानी माहिब्या.
कोण कोण? होय का?
हो.
कसं काय नियोजन लावले का आपल्या घरची गाडी पळल्या ह्याच्या आधी?
नाही, घरची गाडी पळली होती.
पळल्या ह्याच्या आधी?
हो, एक नंबर केला की.
चालतंय, शुभेच्छा आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
नमस्कार.
काय काय घेऊन आलायस?
अं, हे वासरू आपला आदत आहे सुंदर, आणि त्याच्या त्यासोबत नंदा आहे विट्याचा.
हां, कुणावर आहे? हेच पायरा आहे?
हो, हेच पायरा आहे.
पळल्या ह्याच्या आधी गाडी आपली?
नाही, आज पहिल्यांदा आहे पायरा ह्याच्यावर.
होय का?
हो.
सुंदर बोलतो चांगला ना?
हो, पळतो की.
कुठं मैदानात राहिले आता चालू ना?
नाही अजून, आता आपण नवीन खरेदी आहे आपली, आता दोन दोन महिने झालं घेतलाय.
हां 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 अरे वा अरे वा, शुभेच्छा आजच्या मैदानाला. नमस्कार.
नमस्कार.
गावचं मैदानात कसं नियोजन केलंय काय मैदानाचं?
नियोजन मैदानाचं परफेक्ट आहे.
हां हां
रितसर मैदान होणार आहे. कोणावर अन्याय केला जाणार नाही.
तर राजा प्रेमीने सांगितलं का या बघायचं या मैदान म्हणून?
हो, सांगितले की.
मित्रांनो, कुरुळचा राजा कालच मुलाखत बघितली, कशी वाटली?
हा, बघितली की मुलाखत. एक नंबर मुलाखत झाली.
राजा आता कधी दिसेल आपल्याला मैदानात, कधी काढणार आहे?
राजा आत्ता विंगाच्या मैदानावर तरी दिसेल, नाहीतर पोतल्याच्या मैदानात तरी दिसेल.
ओपनलाच आहे ना?
हा, ओपनला.
चालतंय, शुभेच्छा.
हा.
काय काय घेऊन आलायस?
सुंदर रायफल आणि शंभू.
हां, पहिलं कसं आहे ती?
घरचीच गाडी आहे सुंदर आणि रायफलची आणि शंभूची शिंदेवाडीतनं हे वासरू आहे.
सगळ्या गाव कुठलं?
नुने नुने हे नुने रावडे.
अरे वा, शुभेच्छा आजच्या मैदानाला.
Thank you.
नमस्कार.
नमस्कार.
काय काय घेऊन आलायस दोन्हीवर?
धोनी आणि ते आणलाय घरचा साज.
पैर?
घरचा साज आहे.
अरे वा, घरची गाडी आजतला ना?
घरची गाडी पाहणार.
पडल्या याच्या आधी का फेरे बिरे टाकली ती आपल्या?
हो, फेर टाकले ती.
पळते गाडी चांगली.
पळती पळती.
शुभेच्छा आजच्या मैदानाला.
धन्यवाद.
शुभम दादा नमस्कार. काय नाव म्हणला पाहिलंच आपल्या?
नमस्कार. बैलाचं नाव आपल्या दबंग आहे, आडूचा.
दबंग. नाव पण दबंग आहे.
हो, नाव पण दबंगच.
कुणावर आहे पायरा आज?
अं, मालदनचा वजीरभर आहे.
पहिलंच नियोजन आहे?
हो, पहिलंच नियोजन आहे त्याचं मालदनभर वजीरभर.
अरे वा, म्हणजे पळल गाड्या आहेत चांगली.
हो, पळल पळल.
शुभेच्छा आजच्या मैदानाला.
हो, धन्यवाद.
काय काय घेऊन आलायस?
बावऱ्या आणि हरण्या आणि अर्जुन.
हां, आणि ते वासरू पहिलं कसं कसं आहेत?
पैर बावऱ्याचा आणि अर्जुनचा आहे.
हां, वेगवेगळे आहेत का?
हो.
शुभेच्छा आजच्या मैदानाला.
हो.
नमस्कार.
नमस्कार.
काय काय घेऊन आलायस?
भारत आणि तुऱ्या.
भारत आणि तोऱ्या म्हणजे बकासुरच.
होय.
कसं कसं आज नियोजन? घरची गाडी?
नाही, जोडीदाराचा मित्र आहे गारवड्यातला.
हां हां कसं काय नियोजन लावले का पळल्या ह्याच्या आधी?
होय. नाही पळलेली, पहिल्यांदाच पळणार आहे गाडी.
होय का?
होय, पळेल की.
पळल चांगली? बैल आजार होता काय अंगावर?
नाही, आजार नाही. लंपी झाला होता त्याला.
अरे बापरे, कशी काळजी घेतली?
लय कस्ता खाल्लीत त्याला.
होय का? आईला पण त्यांना आज दिवस जाऊला आला पळा आहे ना परत.
होय, आलाय पळायला आता.
शुभेच्छा आजच्या मैदानाला.